अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील जिल्हा परिषद केंद्रीय माध्यमिक शाळेतील नवगत विद्यार्थ्यांचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी सहकार मंत्र्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश आणि पाठ्यपुस्तकं त्यासोबतच बूट वितरित करण्यात आले.
ज्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतले त्याच शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहण्याचा आनंद होत आहे. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण सुविधा पुरवण्यासाठी शासन प्रयत्न करीत असल्याचं सहकार मंत्री पाटील यांनी सांगितलं. या प्रसंगी शिक्षणाधिकारी डॉक्टर दत्तात्रय मठपती, गटविकास अधिकारी संतोष माने, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, गट शिक्षण अधिकारी बनकड ढोकाडे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष चांद किनीवाले, अमोल पाटील, शिक्षण सभापती किशन कापसे, शिवसेना नेते अनिल लामतुरे, आर एफ ओ शिल्पाताई गीते, तानाजी घोलप, मुख्याध्यापक केशव मुंडकर, महेश देवणे, कोंडीबा पडोळे, शिवसांब स्वामी, माधव सरवदे, कैलाश क्षीरसागर, अशोक सोनकांबळे, प्राचार्य दत्तात्रय माने यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. Dhammapal Sarvade, Ahmadpur, M C N news.